नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत सोनवत आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 15 जुलै 2025, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे. आज मार्केटमध्ये सकाळपासून थोडेसे संततधार तसेच पावसाचे आगमन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आवक मार्केटमध्ये थोडीशी वाढताना पाहायला मिळते, त्यामुळे देखील आपल्याला दरावरती परिणाम याचा पाहायला मिळते. तर पावसाचा देखील आज थोडासा बदल या ठिकाणी आपल्याला शेतमालाच्या दरावरती होताना पाहायला मिळणार आहे. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर रोज पाहायला मिळतील. तसेच आपल्या फेसबुक आणि इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका. सीताफळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. गावरान सीताफळासाठी साधारणतः दर जे ते 150 ते 160 रुपयापर्यंत जम्बो साईजमध्ये सीताफळाचे दर पाहायला होतात. तर लहान साईजमध्ये हलक्या क्वालिटीमध्ये 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला सीताफळाचे दर पाहायला मिळतात. आवक स्थिर असलेली पाहायला मिळते, परंतु ग्राहकांची वर्दळ जी आहे ते खरेदीसाठी कमी पाहायला मिळते, त्यामुळे दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. स्वीटकॉर्नची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. स्वीटकॉर्नसाठी साधारणतः दर जे ते 18 ते 19 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलक्या मालासाठी 10 रुपयापासून देखील स्वीटकॉर्नसाठी दर पाहायला होते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर लहान साईजमध्ये त्याचबरोबर हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील स्वीटकॉर्नसाठी दर पाहायला होते.
मतलब साईडला.
पपईची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः दर जे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर लहान साईजमध्ये हलक्या क्वालिटीमध्ये 8 ते 10 रुपयापासून देखील पपईसाठी दर पाहायला होते. खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो चांगल्या क्वालिटीमध्ये. खरबूजसाठी साधारणतः दर जे ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 15 ते 16 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होतात. तर आज थोडीशी आवक वाढलेली पाहायला होते, त्याचबरोबर दरामध्ये थोडीशी असं घसरण पाहायला मिळते. ड्रॅगन फ्रूटची क्वालिटी पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. ड्रॅगन फ्रूटच्या दरामध्ये आज वाढ झालेली पाहायला मिळते. चांगल्या मालासाठी साधारणतः 70-75 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 20 ते 25 रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालाचे दर पाहायला मिळतात. पेरूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. पिंक तायवान पेरूसाठी साधारणतः दर जे आहे ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते 20 ते 25 रुपयापासून देखील पेरूसाठी दर पाहायला होते. तर आज पेरूच्या दरामध्ये आपल्याला थोडेसे वाढ झालेली पाहायला मिळते. कलिंगडसाठी चांगल्या क्वालिटीमध्ये 22 ते 23 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. लहान साईजमध्ये त्याचबरोबर हलक्या क्वालिटीमध्ये 10 ते 12 रुपयापासून देखील आपल्याला कलिंगडचे दर पाहायला होतात.
डाळींची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 320 रुपयापर्यंत जम्बो साईजमध्ये टॉप क्वालिटीमध्ये आपल्याला दर पाहायला होते. तर मीडियम तसेच लहान साईजमध्ये साधारणतः 60 ते 65 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. लिंबाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात लिंबाची आवक आज वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 13 रुपयापर्यंत उच्च दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 4 ते 5 रुपयापासून देखील आपल्याला लिंबांची आवक पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, हलके मालांची देखील मोठ्या प्रमाणावरती आवक झालेली पाहायला मिळते. भेंडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती भेंडीची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला घसरण पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 42 ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 25 रुपयापासून देखील आपल्याला भेंडीचे दर पाहायला मिळतात. तर आवक मोठ्या प्रमाणावरती वाढल्यामुळे दर जे आहे ते आपल्याला कमी होताना पाहायला मिळतात. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दोडक्यासाठी 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील आपल्याला दोडक्यासाठी दर पाहायला मिळतोय. वालगेवड्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वालगेवड्याच्या दरामध्ये देखील घसरण पाहायला मिळते. चांगले मालासाठी साधारणतः दर जे आहे ते 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके मालासाठी 40 रुपयापासून देखील आपल्याला वालगेवड्याचे दर पाहायला मिळतात. बीनची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. आता हलके माल जे आहे ते 45 ते 50 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलकी माल जे आहे ते 20 रुपयापासून देखील कारल्यासाठी दर पाहायला मिळतोय. चवळीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलके माल जे आहे ते 20 रुपयापासून चवळीचे शेंगाचे दर पाहायला मिळतात. भुईमुग शेंगाची आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 40 ते 45 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. काकडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 20 ते 22 रुपयापर्यंत काकडीसाठी दर पाहायला मिळतोय. तर त्याचबरोबर हिरव्या काकडीसाठी देखील आपल्याला 20 ते 22 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. तर आवक स्थिर असलेली पाहायला मिळते, तर दरही आपल्याला स्थिर पाहायला मिळतोय. तर पांढऱ्या चायना काकडीसाठी साधारणतः 25 ते 30 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार चांगले पांढऱ्या चायना काकडीचे दर जे आहे ते बरेच दिवसापासून आपल्याला स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर मार्केटमध्ये हिरवी चायना काकडी जे आहे ते कमी पाहायला मिळते. तर साधारणतः दर जे आहे ते 45 ते 50 रुपयाच्या दरम्यान आपल्याला हिरव्या चायना काकडीचे दर पाहायला मिळतात.
वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 80 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी 50 ते 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 25 ते 30 रुपयापासून देखील शिमला मिरचीसाठी दर पाहायला मिळतोय. टोमॅटोची चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 15 ते 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 7 ते 8 रुपयापासून देखील टोमॅटोसाठी दर पाहायला मिळते. वांग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. एका दुसऱ्या वखरसाठी 35 रुपयापर्यंत देखील आपल्याला दर पाहायला होते. आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती घसरण होताना पाहायला मिळते, तर त्याचबरोबर मागणी देखील कमी पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते 15 ते 20 रुपयापासून देखील वांग्यांचे दर पाहायला मिळतात. पुणेरी गवारची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 90 ते 95 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते 60 ते 65 रुपयापासून देखील पुणेरी गवारचे दर पाहायला मिळतात. शेवग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेवग्यासाठी 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते 25 ते 30 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्यासाठी 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 15 ते 16 रुपयापासून देखील हलके मालांचे दर पाहायला मिळतात. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दोडक्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 40 ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते 20 ते 25 रुपयापासून देखील आपल्याला दोडक्यासाठी दर पाहायला होतात. डांगरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरसाठी 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर डांगरच्या दरामध्ये सुधारणा झालेली पाहायला मिळते. चांगले माल जे ते 15 ते हलके मालासाठी 8 ते 10 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. जळगाव वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 45 ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते 20 ते 25 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. जळगाव वांग्याची क्वालिटी, काळ्या भरताच्या वांग्याची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये काळ्या भरताच्या वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 45 ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे आहे ते 25 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी दरामध्ये आपल्याला घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे आहे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 7 ते 8 रुपयापासून देखील फ्लावरसाठी दर पाहायला मिळते. तर आवक मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला घसरण फ्लावरसाठी आज पाहायला मिळते.
कवळ्या आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर कवळ्या आल्यासाठी साधारणतः 5 ते 7 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. तर या ठिकाणी आल्याचे दर जे आहेत ते आपल्याला कमी झालेले पाहायला मिळतात. तर कवळ्या आल्याच्या दरामध्ये आपल्याला घसरण साधारणतः 2 ते 3 रुपयांनी घसरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर सातारा आल्यासाठी पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये दर जे आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला होतात. तर मीडियम तसेच मीडियम क्वालिटीच्या आल्यासाठी साधारणतः 15 ते 20 रुपयाच्या दरम्यान आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक देखील पाहायला मिळते. कोथिंबीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर विलायती कोथिंबीरीसाठी दर जे आहे ते 1 रुपयापासून ते 3 रुपयापर्यंत आपल्याला विलायती कोथिंबीरीसाठी दर पाहायला मिळते. तर गावरान कोथिंबीरीचे दर जे आहे ते 5 रुपयापर्यंत आपल्याला उच्चांकी दर पाहायला मिळतात. मार्केटमध्ये आवक मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते बरेच दिवसापासून कमी पाहायला मिळतोय. शेपूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेपूच्या दरामध्ये आपल्याला मोठी घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे आहे ते साधारणतः 4 रुपयापर्यंत उच्चांकी दर शेपूसाठी पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 2 रुपयापासून देखील आपल्याला शेपूचे दर पाहायला मिळतात. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः दर जे आहे ते 10 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 4 ते 5 रुपयापासून देखील मेथीसाठी दर पाहायला मिळतोय. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पावट्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 35 ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते 25 ते 26 रुपयापासून देखील आपल्याला पावट्यासाठी दर पाहायला मिळतात. हिरवी मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते 50 ते 55 रुपयापासून देखील हिरवी मिरचीचे दर पाहायला होतात. आज 11 गाड्यांची आवक या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते. तर आज मार्केटमध्ये बटाट्यांची 38 गाड्यांची आवक या ठिकाणी आपल्याला झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरावरती देखील मोठ्या प्रमाणात परिणाम पाहायला मिळते. तर ग्राहकांची खरेदीसाठी देखील संख्या कमी पाहायला मिळते. चांगले माल जे ते साधारणतः 15 ते एका दुसऱ्या वक्कलसाठी 16 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर बऱ्यापैकी गाड्यांची आवक जी आहे ते मोठ्या प्रमाणावरती शिल्लक पाहायला मिळते. त्याचबरोबर काही गाड्या ज्या ते निम्म्या खाली झालेल्या पाहायला मिळतात. तर आवक भरपूर झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला मोठी घसरण पाहायला मिळते. त्याचबरोबर खरेदीसाठी ग्राहकांची वर्दळ देखील कमी पाहायला मिळते. याचा देखील आपल्याला परिणाम बटाट्यांच्या दरावरती आज पाहायला मिळतोय.
कांद्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर कांद्याची आवक जे आहे ते थोडीफार स्थिर असलेली पाहायला मिळते. तर दरामध्ये देखील आपल्याला स्थिरता पाहायला मिळते. चांगले कांदे जे आहे ते कालपासून जे ते बाजार उतरलेले पाहायला मिळतात. तर चांगल्या मालासाठी 16 रुपयापर्यंत दर पाहायला होते. तर लहान साईजमध्ये हलके माल जे आहे ते 5 ते 6 रुपयापासून देखील आपल्याला चिंगळी कांद्यासाठी दर पाहायला होतात. तर क्वालिटीनुसार कांद्याचे दर जे आहे ते आपल्याला कालपासून कमी झालेले पाहायला मिळतात. आवक स्थिर आहे, परंतु मार्केटमध्ये पाहिजे तशी मागणी नाही आहे, त्याच्यामुळे दर जे आहे ते थोडेफार 1-2 रुपयांनी कमी झालेले पाहायला मिळतात. झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला झेंडूचे दर पाहायला मिळतात. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे आहे ते 40 ते 45 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबासाठी साधारणतः दर जे आहे ते 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 50 ते 55 रुपयापासून देखील आपल्याला तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 40 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. गुलछडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. गुलछडीची आवक मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला साधारणतः आज घसरलेले पाहायला मिळतात. चांगल्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर ग्राहक देखील आपल्याला खरेदीसाठी कमी पाहायला मिळते. त्यामुळे दरावरती याचा परिणाम आज पाहायला मिळतोय. जिप्सफुलाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. जिप्सफुलासाठी साधारणतः दर जे आहे ते 200 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे आहे ते 100 रुपयापासून देखील आपल्याला जिप्सफुलाचे दर पाहायला मिळतात. जरबेराची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. जरबेराच्या दरामध्ये देखील घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे आहे ते साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या मालासाठी 10 रुपयापासून देखील आपल्याला जरबेरासाठी दर पाहायला मिळतो. डच गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डच गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे आहे ते 50 ते 60 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. सनफ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते 70 ते 80 रुपयापासून देखील आपल्याला सनफ्लावरसाठी दर पाहायला मिळतात. ब्लूडी जे तसे पिंडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 15 ते 20 रुपयापासून देखील हलके मालांचे दर पाहायला मिळतात.